वेडी झाली शंकरा मी तुझ्या दर्शनाला, वेडी झाली शंकरा मी तुझ्या दर्शनाला. पडते मी पाया सोमवार दिवस आला, पडते मी पाया सोमवार दिवस आला. वेडी झाली शंकरा मी तुझ्या दर्शनाला, वेडी झाली शंकरा मी तुझ्या दर्शनाला. पडते मी पाया सोमवार दिवस आला, पडते मी पाया सोमवार दिवस आला. तुझ्या दर्शनाची देवा आवड फार, तुझ्या मंदिरात देवा गुंफिते हार. तुझ्या दर्शनाची देवा आवड फार, तुझ्या मंदिरात देवा गुंफिते हार. अशी आशा आहे देवा माझ्या मनाला, अशी आशा आहे देवा माझ्या मनाला. पडते मी पाया सोमवार दिवस आला, पडते मी पाया सोमवार दिवस आला. वेडी झाली शंकरा मी तुझ्या दर्शनाला, वेडी झाली शंकरा मी तुझ्या दर्शनाला. पडते मी पाया सोमवार दिवस आला, पडते मी पाया सोमवार दिवस आला. वन वन फिरत देवा मी त्या वेळेला, एकटीच गिरिजा माता होती वनाला. वन वन फिरते देवा मी त्या वेळेला, एकटीच गिरिजा माता होती वनाला. फूल वाहिते मी तुझ्या चरणाला, फूल वाहिते मी तुझ्या चरणाला. पडते मी पाया सोमवार दिवस आला, पडते मी पाया सोमवार दिवस आला. वेडी झाली शंकरा मी तुझ्या दर्शनाला, वेडी झाली शंकरा मी तुझ्या दर्शनाला. पडते मी पाया सोमवार दिवस आला, पडते मी पाया सोमवार दिवस आला. माझे सुख दुःख देवा सांगू कुणाला, कैलासीचा राजा साह्य हो जो मला.
माझे सुख दुःख देवा सांगू कोणाला, कैलासीचा राजा साह्य हो जो मला. बेल वाहिते मी तुझ्या चरणाला, बेल वाहिते मी तुझ्या चरणाला. पडते मी पाया सोमवार दिवस आला, पडते मी पाया सोमवार दिवस आला. वेडी झाली शंकरा मी तुझ्या दर्शनाला, वेडी झाली शंकरा मी तुझ्या दर्शनाला. पडते मी पाया सोमवार दिवस आला, पडते मी पाया सोमवार दिवस आला, पडते मी पाया सोमवार दिवस आला. भोले तुझ्या मूर्तीवाणी या जगात मूर्ती नाही, भोले तुझ्या मूर्तीवाणी या जगात मूर्ती नाही. ओम नमः शिवाय मंत्र दिला मी कधीच भुलणार नाही. ओम नमः शिवाय मंत्र दिला मी कधीच भुलणार नाही. पायी पायी चालत आलो आलो नगरात, पायी पायी चालत आलो आलो नगरात. आलो या नगरात देवा गंगा सागरात, गंगा सागरात. गोकर्णाचं फुल मी तुला अजून वाहिलं नाही, गोकर्णाचं फुल मी तुला अजून वाहिलं नाही. ओम नमः शिवाय मंत्र दिला मी कधीच भुलणार नाही. ओम नमः शिवाय मंत्र दिला मी कधीच भुलणार नाही. भोले तुझ्या मूर्तीवाणी या जगात मूर्ती नाही, भोले तुझ्या मूर्तीवाणी या जगात मूर्ती नाही. ओम नमः शिवाय मंत्र दिला मी कधीच भुलणार नाही. ओम नमः शिवाय मंत्र दिला मी कधीच भुलणार नाही. गडावर गड देवा गड तुझे बारा, गडावर गड देवा गड तुझे बारा.
नंदीगडावर देवा नाही लागला सहारा, लागला सहारा. गळ्यात शेष नागमी कधीच पाहिला नाही. गळ्यात शेष नागमी कधीच पाहिला नाही. ओम नम शिवाय मंत्र दिला मी कधीच भुलणार नाही. ओम नम शिवाय मंत्र दिला मी कधीच भुलणार नाही. भोले तुझ्या मूर्तीवाणी या जगात मूर्ती नाही. भोले तुझ्या मूर्तीवाणी या जगात मूर्ती नाही. ओम नम शिवाय मंत्र दिला मी कधीच भुलणार नाही. ओम नम शिवाय मंत्र दिला मी कधीच भुलणार नाही. काशी केली मथुरा केली केली अमरनाथ. काशी केली मथुरा केली केली अमरनाथ. केले घृष्णेश्वर देवा तरी मी अनाथ, तरी मी अनाथ. त्रिशूल डमरूवाला मी कधीच पाहिला नाही. त्रिशूल डमरूवाला मी कधीच पाहिला नाही. ओम नम शिवाय मंत्र दिला मी कधीच भुलणार नाही. ओम नम शिवाय मंत्र दिला मी कधीच भुलणार नाही. भोले तुझ्या मूर्तीवाणी या जगात मूर्ती नाही. भोले तुझ्या मूर्तीवाणी या जगात मूर्ती नाही. ओम नम शिवाय मंत्र दिला मी कधीच भुलणार नाही. ओम नम शिवाय मंत्र दिला मी कधीच भुलणार नाही. पायी पायी चालत आलो परळी वैजनाथ. पायी पायी चालत आलो परळी वैजनाथ. आलो भुयारात देवा आनंद मनात, आनंद मनात. भोळा भगत देवा मी कधीच पाहिला नाही. भोळा भगत देवा मी कधीच पाहिला नाही. ओम नम शिवाय मंत्र दिला मी कधीच भुलणार नाही. ओम नम शिवाय मंत्र दिला मी कधीच भुलणार नाही. भोले तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. भोले तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. ओम नम शिवाय मंत्र दिला मी कधीच भुलणार नाही. ओम नम शिवाय मंत्र दिला मी कधीच भुलणार नाही. ओम नम शिवाय मंत्र दिला मी कधीच भुलणार नाही. बेल धोतर वाहीन मी तुझ्या पिंडीला, सुखी ठेव शंभू कुंकवाच्या धनीला. बेल धोतर वाहीन मी तुझ्या पिंडीला, सुखी ठेव शंभू कुंकवाच्या धनीला. शंभू शंभू बोल, शंभू शंभू बोल, शंभू शंभू बोल, शंभू शंभू बोल. बारा ज्योतिर्लिंगाला मी येईन, तुझ्या नावाचा जप मी करीन. बारा ज्योतिर्लिंगाला मी येईन, तुझ्या नावाचा जप मी करीन. बेल धोतर वाहीन मी तुझ्या पिंडीला, सुखी ठेव शंभू कुंकवाच्या धनीला. शंभू शंभू बोल, शंभू शंभू बोल, शंभू शंभू बोल, शंभू शंभू बोल. दह्या दुधाची आंघोळ अभिषेकाची पूजा मी मांडीन. दह्या दुधाची आंघोळ घालीन, अभिषेकाची पूजा मी मांडीन. बेल धोतरा वाहीन मी तुझ्या पिंडीला, सुखी ठेव शंभू कुंक वाचा धनीला. शंभू शंभू बोल, शंभू शंभू बोल, शंभू शंभू बोल, शंभू शंभू बोल. सोळा सोमवार उपवास मी करीन, शिवलीलामृत पठन मी करीन. सोळा सोमवार उपवास मी करीन, शिवलीलामृत पठन मी करीन. बेल धोतरा वाहीन मी तुझ्या पिंडीला, सुखी ठेव शंभू कुंक वाचा धनीला. शंभू शंभू बोल, शंभू शंभू बोल, शंभू शंभू बोल, शंभू शंभू बोल. देव्हाऱ्यात तुला मी पूजीन, चंद्रमौळी रूप मी पाहीन. देव्हाऱ्यात तुला मी पूजीन, चंद्रमौळी रूप मी पाहीन. बेल धोतरा वाहीन मी तुझ्या पिंडीला, सुखी ठेव शंभू कुंक वाचा धनीला. शंभू शंभू बोल, शंभू शंभू बोल, शंभू शंभू बोल, शंभू शंभू बोल. रुद्राक्षांच्या माळा मी घालीन, भाळी तुझ्या मी भस्म लावीन रुद्राक्षांच्या माळा मी घालीन भाळी तुझ्या मी भस्म लावीन बेल धोतर वाहीन मी तुझ्या पिंडीला सुखी ठेव शंभू कुंक वाच्या धनीला शंभू शंभू बोल शंभू शंभू बोल शंभू शंभू बोल शंभू शंभू बोल हातामध्ये आरती मी घेईन शंभू तुला मी आशीर्वाद मागेन हातामध्ये आरती मी घेईन शंभू तुला मी आशीर्वाद मागेन बेल धोतर वाहीन मी तुझ्या पिंडीला सुखी ठेव शंभू कुंक वाच्या धनीला बेल धोतर वाहीन मी तुझ्या पिंडीला सुखी ठेव शंभू कुंक वाच्या धनीला शंभू शंभू बोल शंभू शंभू बोल शंभू शंभू बोल शंभू शंभू बोल.